ड्रायव्हर बांधवांनो, हा व्हिडिओ अगोदर हा व्हिडिओ बघा, जरूर बघा व्हिडिओ.
वाटायला पाहिजे ना. धमकी देता. मी येईल नाही येईल माय मर्जी. तुम्हाला काय करायचं तिकडे करा ना. मग इथे काय दुसऱ्याला धमकी द्यायला आहे? पण तुमच्यासारखे फुकटाचे पैसे नाही खात आम्ही. आम्ही मेहनत करून घेतो. जा ना तुम्ही तिकडं. मग घाला तुमची तिकडं.
हा व्हिडिओ नंदुरबारचा आहे, मोलगी गावातला SP कॉम्प्लेक्सजवळील व्हिडिओ आहे हा. या ठिकाणी आपले पिकअप असतात, उभे असतात. त्या ठिकाणी ड्रायव्हर रवींद्र वेसावे, रवींद्र वेसावे यांच्याकडून ट्रॅफिक पोलीस हवालदार नाईक म्हणून आहे, हे त्यांच्याकडे हप्ता मागायला जातात. ड्रायव्हरने पैसे नाही बोलल्यावर, आता पैसे नाही आहे, नंतर देतो पैसे बोलला, तरीसुद्धा त्याला त्याच्या परिवारासहित लोकांसमोर मारहाण केली.
मोबाईल का बरं हिसकावताय तुम्ही?
असं आहे नाही, पत्रकार असून असं हे पत्रकारच्या विषय नाही साहेब, पत्रकारच्या विषय अजिबात नाही.
मारायला कशाला?
पत्रकारच्या विषय नाही, तुम्ही साहेब, पत्रकारच्या विषयाने मी एक सांग.
अच्छा, मारहाण तर केली, पण तो स्वतः पोलीस आहे ना, विदाऊट ड्रेसवरती आहे. त्याच्याकडे कसली आयडेंटिटी कार्ड नाही आहे, काय नाही आहे, ड्रेस नाही आहे आणि तो हप्ते मागायला जातो. विदाऊट ड्रेसमध्ये हप्ता मागणं म्हणजे तो गुंड आहे एक. मी गृहमंत्री, गृह खाते ह्यांच्याकडे मी निवेदन करतो, विनंती करतो, सारथी मित्र न्यूजच्या वतीने विनंती करतो की त्यांच्यावरती कारवाई करा, त्यांना निलंबित करा. ड्रायव्हर लोकांना कोणीही उठून कसंही कुठेही मारेल हे चालणार नाही. यापुढं Sarthi Mitra News आवाज उचलेल, बोलेल, नक्की बोलेल, पण त्यासाठी ड्रायव्हर लोकांना मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा पुढे या आणि व्हिडिओला शेअर करा, आम्हाला फॉलो करा, आम्हाला सपोर्ट करा. सारथी मित्र न्यूजला सपोर्ट करा, यूट्यूबला सारथी मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, ट्विटरला बी फॉलो करा आणि इंस्टाग्रामला बी फॉलो करा. तुमच्या सपोर्ट बगर मी काही करू शकत नाही. ड्रायव्हर लोकांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. असे जे काय आपल्यावरती अन्याय अत्याचार करतात ना, त्यांना वाचा फोडण्यासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.